नमस्कार. मनात आलं म्हणून या ललित लेखांच्या श्राव्य मालिकेत आपलं सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. कित्येक वेळा आपल्या स्वभावानुसार आपण कार्यक्षेत्र निवडतो किंवा कधी कधी कार्यक्षेत्रानुसार आपला स्वभाव घडत जातो, कारण त्या कार्यक्षेत्राचा परिणाम आपल्या व्यक्तिमत्वावर होत असतो. पत्रकार गिरिजा देशमुख यांच्या पत्रकारितेचं शिक्षण घेतानाच्या काळातला एक अनुभव आज ऐकूया. साहित्याची आवड मला नक्की कधी लागली ते आठवत नाही, पण कॉलेजच्या जीवनात समानधर्मी मैत्रिणीच्या सहवासात ती जास्त खुलली एवढं मात्र निश्चित. एखादं पुस्तक वाचलं, कविता ऐकली की भारावून जायचे ते दिवस. ज्यांनी हे भारावले पण दिलं त्या लेखक कवींच्या तर आम्ही अगदी प्रेमातच होतो. त्यांना प्रत्यक्ष भेटण्याची ओढही त्यावेळी अनिवार्य होती. सातारसारख्या शहरात राहून त्यांचं दर्शन तसं दुर्लभच. काही साहित्यिक संमेलनातून याची देही याची डोळा भेटले सुद्धा, पण मनी वसलेल्या अशा साहित्यिकांचं दर्शनही त्यावेळी कोण आनंद देऊन जायचं. असं जरी असलं तरी एक रुखरुख मात्र मनाला कायम होती. आमच्यासाठी या सर्वांचे मेरुमणी असलेले पुलं मात्र अजून आम्हाला भेटले नव्हते आणि ते भेटण्याची शक्यताही तशी कमी होती. पुलं त्यावेळी खूप थकलेले होते आणि कंपवाताच्या दुखण्याने ग्रस्त होते. त्यामुळे संमेलनालाच काय, कुठल्याही जाहीर कार्यक्रमांना ते हजेरी लावत नव्हते. मग मी शिक्षणासाठी पुण्याला आले आणि त्यांना भेटण्याची माझी इच्छा आणखीनच बळावली. आमच्या घराच्या जवळच त्यावेळी त्यांचं घर होतं. माझ्या त्या समानधर्मी मैत्रिणीही आता पुण्यातच होत्या. बऱ्याचदा वाटायचं सरळ उठावं आणि त्यांच्या घरी जाऊन त्यांना भेटावं, पण सुनीताबाई आठवायच्या आणि आमचा उत्साह तिथेच विरून जायचा. असे 3-4 महिने गेले. दिवाळीचे दिवस जवळ आले. त्याच सुमारास एकदा माधव वझे आमच्या वर्गावर पाहुणे म्हणून आले होते. बोलता बोलता त्यांनी पुलंच्या वाढदिवसाचा उल्लेख केला आणि म्हणाले, तुम्ही पत्रकारितेची मुलं, तुम्ही समाजातल्या मोठ्या व्यक्तींना भेटलंच पाहिजे, बोललं पाहिजे. आता परवा पुलंचा वाढदिवस आहे, हे निमित्त साधून तुम्ही त्यांना भेटून या. झालं, आमच्या मनानं पुन्हा उचल खाल्ली. पुलंचा वाढदिवस म्हटल्यावर अभिष्ट चिंतनाला येणाऱ्या लोकांची गर्दी तर असणारच. या सगळ्या भाऊ गर्दीत पुलं आमच्या वाट्याला किती येणार असा प्रश्न होता. पण गेलो. किमान त्यांना प्रत्यक्ष बघता तरी येईल म्हणून मनाचा हिया केला आणि जायचं ठरवलं.
अखेर तो दिवस उजाडला. त्या दिवशी सकाळपासूनच पुलंना भेटायचे वेध लागले होते. संध्याकाळ झाली. निघताना भरपूर मिठाई, पुष्पगुच्छ घेतला आणि फोनवर काही न सांगता सवरताच त्यांच्या दारात जाऊन उभ्या राहिलो. छातीतली धडधड आता चांगलीच वाढली होती. पुलंशी काय बोलायचं यापेक्षा आपण काही बोलू शकू का असाच प्रश्न पडायला लागला होता. आणि तोपर्यंत आहे मनोहर तरी वाचून झाल्यामुळे अशा आगंतुक आलेल्या मुलींचं स्वागत सुनीताबाई कसं करतील हा प्रश्नही होताच. या सगळ्या विचारांच्या गदारोळात दारावरची बेल वाजवली. 2 मिनिटं गेली, आमची धडधड आणखीनच वाढली होती. एवढ्यात दार उघडलं. दारात खुद्द सुनीताबाई उभ्या होत्या. आम्हाला विचारलं, काय हवंय? आम्ही म्हटलं, आम्हाला पुलंना भेटायचंय. मग म्हणाल्या, कोण तुम्ही? आम्ही म्हटलं, आम्ही त्यांच्या चाहत्या. 2 मिनिटं विचार करून त्या म्हणाल्या, आत या. आम्ही दबकतच आत गेलो. त्यांनी पुलंना हाक मारली आणि म्हणाल्या, भाई तुला भेटायला बघ कोण आलंय, आणि येताना खाऊही आणलाय त्यांनी भरपूर. थोडा वेळ गेला, आम्ही कानोसा घेतच होतो, इतक्यात पावलांचा आवाज आला. आम्ही कान टवकारले आणि क्षणार्धात साक्षात पु ल देशपांडे आमच्या समोर येऊन उभे राहिले. ज्या क्षणाची आम्ही इतके दिवस प्रतीक्षा करत होतो तो आज असा प्रत्यक्षात आला होता. अंगात नेहमीचाच कुर्ता पायजमा, थंडीचे दिवस होते त्यामुळे स्वेटर, चेहऱ्यावर त्यांचं ते परिचित हसू आणि नमस्कारासाठी जोडलेले हात. त्यांची ती मूर्ती आजही डोळ्यासमोर आहे. दोघंही समोरच्या सोफ्यावर बसले आणि आम्हाला म्हणाले, बसा ना. आम्ही एव्हाना फार संकोचून गेलो होतो. हा ताण हलका करायचं काम अखेर पुलंनीच केलं. आमची नावं विचारली, कुठून आलो ते विचारलं, काय करतो ते विचारलं. सुनीताबाईंनी तेवढ्यात मस्त खाऊ आणून पुढ्यात ठेवला आणि म्हणाल्या, घ्या. आता आली का पंचायत? दोघं समोर असताना आम्ही खायचं तरी कसं? आमची ती अवस्था बघून त्यांनीच थोडा थोडा खाऊ काढून आमच्या हातावर ठेवला आणि आता तुम्ही घ्या असं म्हणाल्या. आम्हाला ना दोघांची साहित्यावर मनसोक्त गप्पा मारायच्या होत्या. छान गप्पा सुरू झाल्या. आम्हाला कविता आवडतात म्हटल्यावर सुनीताबाई सुद्धा खुलल्या. त्या दिवशी आम्ही मराठी साहित्यावर बोललो, इंग्रजी साहित्यावर बोललो. तुम्ही काय वाचता हे दोघांनी आवर्जून विचारलं आणि आम्हाला ग्रेस कळत नाही असं म्हणल्यावर पुलं म्हणाले, तो मलाही कळत नाही. आरती प्रभू मात्र नक्की वाचा म्हणाले, हळूहळू कळायला लागेल. सुनीताबाईंनी साहित्यिकांचे रंजक किस्से सांगितले. 1.5 तास कसा गेला कळलंच नाही.
तो 1.5 तास आम्ही महाराष्ट्रातल्या ख्यातनाम साहित्यिकाच्या घरी होतो याचा आम्हाला विसर पडला. सगळ्या गप्पा चालू असताना एका गोष्टीचं मात्र राहून राहून आश्चर्य वाटत होतं. आज पुलंचा वाढदिवस आणि एकही जण एवढ्या वेळात फिरकलं कसं नाही? खरं तर एव्हाना किती गर्दी व्हायला हवी होती. रात्रीचे 9:30 वाजले तशा आम्ही उठलो. त्या दोघांना नमस्कार केला आणि मन न राहवून म्हणालो, आज इतका वेळ अशा गप्पा होतील अशी कल्पनाही आम्ही केली नव्हती. घरी बरीच माणसं असतील असं आम्हाला वाटलं होतं. तसं सुनीताबाई म्हणाल्या, आता 4 दिवसांनी भाईंचा वाढदिवस आहे, तेव्हा होईल गर्दी. हे ऐकून आम्ही सर्दच झालो. काय बोलावं ते कळेना. आम्ही एकमेकींकडे पाहिलं. आपण चुकीच्या दिवशी आलो आणि आपल्याला हवं होतं असं अनपेक्षित आपसूक मिळून गेलं. प्रत्येकीच्या नजरेत हाच भाव होता. आयुष्यभर लक्षात राहणाऱ्या अनुभवासाठी कुणाचे तरी मनोमन आभार मानावेसे वाटले. पण कुणाचे मानणार आणि कसे? आम्ही मनोमन माधव वझेंचेच आभार मानले. दोघांचा निरोप घेऊन निघालो. पुलं दारापर्यंत सोडायला आले. आमच्याकडे पाहून हसत हात हलवला आणि आत निघून गेले. आजही इतक्या वर्षानंतर त्यांची ती भेट आठवली की दारापर्यंत आलेले आणि निरोपाचा हात हलवणारे पुलं अगदी सहज डोळ्यासमोर येतात. गिरिजा देशमुख यांचा हा अनुभव तुम्हालाही आवडला ना? या मालिकेसाठी तुम्हाला तुमचं लिखाण पाठवावंसं वाटत असेल तर अगदी आवर्जून पाठवा मी खाली दिलेल्या मेल IDवर. आणि लवकरच भेटूया पुढच्या रविवारी मालिकेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.